नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवराष्ट्र. माजी आमदार बच्चू कडू यांचा जिल्हाधिकाऱ्यांशी थेट संवाद, ना हरकतची अट रद्द करण्याचे आश्वासन. नाशिक. संजय गांधी योजनेतून पेन्शनचा लाभ देताना व ना हरकत प्रमाणपत्राची मागणी करून दिव्यांग बांधवांची अडवणूक केली जात असल्याची तक्रार प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे करण्यात आली होती. यावेळी थेट माजी आमदार बच्चू कडू आणि शर्मा यांच्यात भ्रमणध्वनीवर बोलणे झाल्यानंतर संबंधित अट रद्द करण्याचे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. महानगरपालिकेत दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या निधीतून पेन्शनचा तसेच संजय गांधी योजनेतूनही लाभ देण्यात येतो. मात्र महानगरपालिकेचा ना हरकत दाखला तसेच 15,000 रुपये उत्पन्नाची अट घालण्यात आली आहे. या माध्यमातून दिव्यांग बांधवांची एक प्रकारे अडवणूक केली जात असल्याचा आरोप प्रहार दिव्यांग संघटनेने केला आहे. यावेळी संघटनेचे महासचिव रामदास खोत, शहराध्यक्ष कैलास चव्हाण, सिन्नर तालुकाध्यक्ष संदीप आव्हाड, सामाजिक कार्यकर्ते पंकज बैरागी, ज्ञानेश्वर पठारे, ज्योत्स्ना सोनार जाधव, तबस्सम शेख, जब्बार शेख, प्रकाश आहेर, अजय घुगे, पंकज बैरागी आदी उपस्थित होते. महिन्यातील दर गुरुवारी जिल्हाधिकारी शर्मा तळ मजल्यावर येऊन दिव्यांगाच्या समस्या जाणून घेत असतात. नेहमीप्रमाणे शर्मा दिव्यांगांना भेटण्यासाठी तळमजल्यावर आले. त्या ठिकाणी दिव्यांगाच्या समस्या ऐकून घेतल्यानंतर शर्मा यांनी संघटनेच्या शिष्टमंडळासोबतच त्यांच्या दालनात चर्चा केली. मनपा आणि योजनेच्या लाभात फरक. यावेळी झालेल्या चर्चेत महानगरपालिकेच्या राखीव निधीतून देण्यात येणारा लाभ आणि संजय गांधी योजनेतून देण्यात येणारा लाभ यात फरक असल्याचे शर्मा यांना शिष्टमंडळाकडून पटवून देण्यात आले. एवढेच नाही तर थेट माजी आमदार बच्चू कडू यांच्याशी भ्रमणध्वनीवर बोलणेही करून देण्यात आले. या संवादानंतर संबंधित अट रद्द करण्याचे आश्वासन शर्मा यांनी शिष्टमंडळाला दिले. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देणारे शिक्षक रडारवर, बदलीसाठी चुकीची माहिती दिल्यास कारवाई, शिक्षण विभागाचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार. लोकमत न्यूज नेटवर्क, बुलढाणा. जिल्हा परिषदेच्या शिक्षणाच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेत काही शिक्षकांनी दिव्यांग असल्याचे बोगस प्रमाणपत्र सादर केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. हे प्रकरण शिक्षण विभागाच्या निदर्शनास आल्यानंतर संबंधित शिक्षक विभागाच्या रडारवर आले असून दोषी आढळल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा शिक्षणाधिकाऱ्याकडून देण्यात आला आहे. सध्या सुरू असलेल्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेत शिक्षक आपल्या सोयीच्या ठिकाणी बदली मिळवण्यासाठी विविध मार्गाचा अवलंब करत आहे.
वैधतेसाठी संबंधित विभागीय विभागाशी समन्वय. या पार्श्वभूमीवर काही शिक्षकांनी वैद्यकीयदृष्ट्या अपात्र असतानाही दिव्यांग प्रमाणपत्र जोडल्याचे आढळून आले आहे. शिक्षण विभागाने गंभीर दखल घेतली असून अशा बोगस प्रमाणपत्राची वैधता तपासण्यासाठी संबंधित विभागाशी समन्वय साधण्यात येत आहे. प्रमाणपत्र बनावट असल्याचे स्पष्ट झाल्यास संबंधित शिक्षकावर शिस्त भंगाची कारवाईचा इशारा दिला आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी बीडीओंना दिले पत्र. जे शिक्षक खोट्या व बनावट कागदपत्रांच्या आधारे संवर्ग पहिला, इतर संवर्गाचा लाभ घेत असल्याचे निदर्शनास आल्यास कठोर प्रशासकीय कारवाई केली जाईल. याची जाणीव सर्व संबंधितांना आपल्या स्तरावरून करून देण्यात यावी, असे पत्र शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात यांनी 13 पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना दिले आहे. दिव्यांगांनी जेजेमध्ये होणार पुनर्तपासणी. संवर्ग 1चा लाभ घेणारे दिव्यांग कर्मचारी पाल्याची जोडीदारांची जे. जे. हॉस्पिटल, मुंबई येथून पुनर्तपासणी करून प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्यामुळे बोगस प्रमाणपत्रावर दिव्यांगाचा लाभ घेणाऱ्या शिक्षकांमध्ये खळबळ उडाली आहे. धन्यवाद.